नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव हृत्समदशम हिंदकेसरी बकासूर व त्याच्या जोडीचा भाऊ, महाराष्ट्रातील A1 जोडी छोटा घोटचा सर्जा. भावांनो, घोटचा सर्जा आणि बकासूर ही जोडी आपल्याला कधी पळताना दिसेल हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर सर्वप्रथम सांगू इच्छितो की आपला घोटचा सर्जा सध्या कसा आहे, सध्या त्याची रिकव्हरी कशी आहे, कधी दिसेल. तर भावांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार छोटा घोटचा सर्जा आता पूर्णपणे बरा झालेला आहे. सध्या त्याला चालायला घेऊन जात आहेत आणि लवकरच त्याचा फेरा असणार 4 ते 5 दिवसामध्ये, म्हणजेच येत्या 10 दिवसामध्ये आपला छोटा घोटचा सर्जा सज्ज होणार आहे. तर मला मिळालेल्या माहितीनुसार ही जोडी आपल्याला लवकर पलताना दिसेल. म्हणजे कोणत्या दिवशी, तर तुम्हाला माहिती आहे, या महिन्यातील सर्वात मोठं मैदान पडले ते 16 मार्च रोजी कासेगावचं. माननीय श्री आमदार जयंत पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, माननीय श्री अतुल लहीगडे भाऊ यांच्या नियोजनात हे जयंत केसरी 2025 पर्व दुसरे मोठं मैदान होत आहे. येथे प्रथम क्रमांकाला 5,16,000 रुपये, द्वितीय क्रमांकाला 3,06,000 रुपये, तृतीय क्रमांकाला 2 लाख, चतुर्थ 1 लाख, पंचमला 62 अशी मोठी मोठी बक्षिसं आहेत. प्रथम क्रमांक 5,16,000 रुपये असल्यामुळे इथे सर्व रथी महारथी आणि टॉपचेच नंदी, टॉपचेच पैरे दिसतील. तिथे आपला घोटचा सर्जा पलताना दिसेल आणि त्याच्या सोबतीला असणार आहे आपला लाडका ऋत्समदशम हिंदकेसरी बकासूर. बकासूर आणि घोटचा सर्जा 16 तारखेला पलताना दिसेल. सध्या तरी मला प्राथमिक माहिती मिळालेली आहे. येत्या दिवसात फेरा काढणार आहेत आणि 10 दिवसात पूर्णपणे बरा होऊन 16 तारखेसाठी सज्ज होणार आहे. त्यामुळे घोट सर्जा आणि बकासूर आपल्याला ही जोडी लवकरच म्हणजेच काय 16 मार्चला दिसणार आहे. भावांनो, ही कशी अपडेट वाटली बकासूर आणि घोटचा सर्जाबद्दल? जर आवडली असल्यास नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावा, कारण की मी असंच नवनवीन अपडेट घेऊन येत असतो चॅनल मार्फत. धन्यवाद भावांनो.